Ramtek बंगल्याचं स्वामित्व पाच वर्षाकरता कुणाकडे होईल?
Ramtek बदल्या बंगल्याबद्दल आपला गैरसमज तयार झाला आहे. माननीय पंकजाताई मुंडे यांनी या बंगल्याला स्वतः मागितला आहे आणि आम्ही पंकजाताईची मागणी मान्य केली आहे. मी माननीय मुख्यमंत्र्याला म्हटलं की मला दुसरं घर द्या, आमच्या ताईंनी मागितलं त्यांना दिलं पाहिजे.
सर, महानगरपालिकेमध्ये जे निवडणूक होणार आहे त्यात तुम्ही शिंदे आणि पवारांनी घेऊन लढणार आहे महानगरपालिका निवडणूक जे येणार आहे.
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आमचे स्थानिक निर्णय आहेत ते निर्णय काय घेतात यावर आमच्या महायुतीचे निर्णय होईल. आम्ही कुठलाही निर्णय राज्यावरनं लादणार नाही. राज्यावरनं कुठलाही निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेचा होणार नाही. निर्णय हा त्या त्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या इकाईला करावा लागेल, आमच्या तिथल्या युनिटला करावा लागेल.
पण जर त्यांना जर प्रश्न विचारला तर ते तुमच्यावर टाकतात की
मी आपल्या समोर सांगतो आहे, महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आमचं जिल्ह्याचं लोकल युनिट जो निर्णय करेल तोच निर्णय महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी करेल.
पण सगळीकडे.
मगाशीच देवेंद्रजींनी आपल्याला सांगितलं की माननीय एकनाथजी आणि माननीय अजितदादा सोबत मी बसणार आहे आणि देवेंद्रजींनी मला सूचना दिली आहे की तुम्ही दोघांशी बसा, समन्वयाने निर्णय करून कळवा. दोन दिवसामध्ये मी सर्वांशी बसणार आहे, एकनाथजी आणि अजितदादाशी, आणि माननीय मुख्यमंत्रीजी मग जाहीर करतील.